महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यामध्ये नाशिक हा मत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. निवडणूक पार पडते, अगदी दोन दिवसावरती मतदान आलंय. प्रचार शिगेला पोहोचलाय. नरेंद्र मोदींची नुकतीच सभा झाली. या व्यतिरिक्त सर्वसामान्यांचे सगळ्यांचे प्रश्न आहेत, पण गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत गोडसे, आपल्यासोबत स्वतः आहेत. काय नक्की वातावरण दिसतंय? काल नरेंद्र मोदींची सभा सुद्धा तुमच्या इथे झाली, गर्दी होती बऱ्यापैकी. वातावरण काय यंदा?
आणि काल आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांची अतिशय मोठ्या लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी मतदार त्या ठिकाणी नाशिक आणि दिंडोरीचे आले होते. आज देखील मुख्यमंत्र्यांचा रोड शो या ठिकाणी नाशिकमध्ये झाला. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून त्या ठिकाणी मिळत होता आणि म्हणून मग आम्हाला सर्वांना विश्वास आहे की या संपूर्ण या जागा ज्या शेवटच्या टप्प्यातल्या जागा आमच्या आहेत आणि निश्चित महायुती ज्या प्रकारे ही निवडणूक देशाच्या भवितव्यासाठी आणि नाशिकच्या विकासासाठी देशातलं नेतृत्व हे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी गेली दहा वर्षामध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आपण आपली प्रगती होती आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित त्यांचा त्यांना पुन्हा एकदा संधी मिळावी आणि आपण देखील अनेक विकास कामं केले आणि उर्वरित विकास कामांसाठी निश्चित नाशिकची जनता ही पुन्हा एकदा आपल्याला संधी दिल्याशिवाय राहणार नाही.
पण म्हणजे मला आठवतंय की आता आपण शेवटच्या टप्प्यात आहे, पण ज्यावेळी तिकीटं जाहीर व्हायची होती त्यावेळी तुमचं नाव मात्र सगळ्यात शेवटच्या टप्प्यात आलं होतं. असं म्हटलं होतं की इथल्या भाजपच्या काही नेत्यांचा या सगळ्याला विरोध होता. तर सगळ्यात म्हणजे ठाणे कल्याण पण जाहीर झालं, पण तुमचं नाव जाहीर नव्हतं झालं, तर काय नक्की घडलं?
आणि या जागेवरती तिढा तर होताच, यामध्ये काही शंका नाही, कारण ही जागा ही भुजबळ साहेबांना वरतूनच सांगण्यात आली होती आणि त्यासाठी परंतु मग उशीर होत असल्या कारणानं स भुजबळ साहेबांनी देखील सांगितलं का आता मला शक्य नाही आहे, खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि सहा विधानसभेमध्ये पोहोचणं, जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं काम आहे, त्यांचा संपर्क आहे आणि म्हणून त्यांनाच ती मिळावी अशा प्रकारे ज्यावेळेस त्यांनी शिफारस केली तर त्यावेळेस शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळाली. परंतु आपण दहा वर्षापासून लोकसंपर्कामध्ये आहे, विकास कामं करतोय आणि म्हणून आपल्याला विश्वास आहे की आपल्याला त्यामुळं काय उशिरा डिक्लेअर केल्यामुळं काय आम्हाला अडचण होणार नाही.
इंटरेस्टिंगली की जवळपास मला असं वाटतं की नव्वदच्या दशकानंतर नाशिककर प्रत्येक वेळी नवीन खासदार निवडून देतात. तुम्हीच आहात माझ्या माहितीनुसार की तुम्ही दोन टर्म निवडून आला, पण दोन टर्म आल्यानंतर सुद्धा तिसऱ्या टर्मची उमेदवारी जाहीर होताना मात्र तिढा तिढा निर्माण झाला असं तुम्ही म्हणताय. यामागची कारणं काय नक्की वाटतात? फक्त भुजबळ हेच यामध्ये फॅक्टर सगळं आहेत की इंटरनल काही गोष्टी होत्या ज्या नीट बसलेल्या नव्हत्या?
नाही, मला असं वाटतं का महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत, म्हणजे तीन पक्ष, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि इतर मत्तर पक्ष. तर प्रत्येक जागा वाटप करताना अनेक ठिकाणी तिढा होता आणि म्हणून त्यामध्ये खऱ्या अर्थानं वेळ गेला.
पण मग आता भुजबळ हे मला परवा नरेंद्र मोदी काल आले होते त्यावेळी दिसले, पण याआधी प्रचारामध्ये भुजबळ खूप सक्रिय असं कुठे दिसत नाही.
नाही, भुजबळ साहेब सक्रिय आहेत. ते मागे आमचा एक रोड शोमध्ये होते, एक सभेला होते, मोदी साहेबांच्या सभेला देखील आले, त्यांनी देखील भाषण त्या ठिकाणी केलं आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित त्यांचा सहभाग या ठिकाणी आहे.
कांदा उत्पादकांचा प्रश्न तुमच्या मतदारसंघामध्ये महत्त्वाचा आहे, कारण नरेंद्र मोदी आले त्यावेळी कोणीतरी त्याला विरोध केला किंवा विरोधक असं म्हणत होते की पोलीस आदल्या दिवशीपासूनच लोकांना डिटेन करतायत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वगैरे वगैरे. तर गेले दोन टर्म तुम्ही या नेतृ या सगळ्याचं नेतृत्व करताय या मतदारसंघाचं. अशा वेळी जो निर्यातीचा महत्त्वाचा मुद्दा होता तो केंद्रात लावून धरण्यामध्ये नक्की कुठे गणित अडलं आणि मग आता एवढा अनरेस्ट का दिसतोय?
खरं तर आपल्या नाशिकमध्ये कांद्याचं उत्पादन संपूर्ण देशभरामध्ये जवळजवळ पस्तीस ते सदोतीस टक्के आणि म्हणून या कांद्याच्या संदर्भामध्ये कृषी मंत्रालय, त्यानंतर अर्थ मंत्रालय, वाणिज्य मंत्रालय म्हणजे कॉमर्स मिनिस्ट्री आणि ग्राहक मंत्रालय कन्झ्युमर मिनिस्ट्री या चारही मंत्रालयाचा सहभाग त्या ठिकाणी असतो निर्णय घेण्याच्या वेळी. आणि मग कदाचित हाच निर्णय घेत असताना दोन तीन आठवडे मागे पुढे झाले तर हा सगळा फटका हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बसत असतो. परंतु केंद्र शासन यावरती चांगलं मेकॅनिझम तयार कर करण्याच्या विचारात आहे की जेणेकरून आपल्याकडं भारतामध्ये आपली लागवड किती आहे, उत्पादन किती निघणार आहे, आपल्याला कांदा किती लागतो आणि किती निर्यात होऊ शकतो, अशा प्रकारचं प्रॉपर नियोजन या ठिकाणी करण्या करतायत आणि मला निश्चित खात्री आहे याच्यावरती परमनंट सोल्युशन निघेल.
परमनंट सोल्युशन निघेल.
हां, हो, शंभर टक्के.
तर एक तुम्ही आता म्हटले की मोदींनी विकास केला आणि त्यामुळे यंदा लोक निवडून येणार आहेत. नाशिकची लढाई तुम्हाला गोडसेंविरुद्ध वझे वाटते की ती राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशीच आहे?
नाही, मला असं वाटतं का ही जी निवडणूक ही देशाच्या भवितव्य ठरवणारी आहे आणि मी जसं म्हटलो की तर ती नाशिकच्या विकासासाठी आणि म्हणून नाशिकचा विकास कोण करू शकतो, नाशिकच्या विकासाचं व्हिजन कोणाकडे आहे, नाशिकच्या समस्या काय आहेत हे आपण आपण सातत्याने जाणून अनेक विषय आपण मार्गी लावलेले आहेत. आणि वरती मोदी साहेब देखील अतिशय उत्कृष्ट काम, जसं मी सांगितलं का देशाचा सन्मान वाढतोय, देश आर्थिक प्रगती करतोय, देश सुरक्षित आहे आणि म्हणून या मुद्द्यांवरती समोरचे महाविकास आघाडी आणि उमेदवार याच्यामधला खूप मोठा अंतर.
म्हणजे तुम्ही लोकांमध्ये फिरताय, प्रचार करताय, सगळं ठीक आहे, पण मी गेले काही दिवस लोकांमध्ये फिरतोय. ज्यावेळी कांदा उत्पादकांना भेटलो त्यावेळी ऑलमोस्ट कांदा उत्पादकांचं असं म्हणणं आहे की यावेळी पिकाचं पूर्ण त्यांचं नुकसान झालं, त्यांना अपेक्षित भाव काय मिळालेले नाहीत आणि आता ते या सगळ्यासाठी मात्र मोदींना जबाबदार ठरतात किंवा ते या सगळ्यासाठी मात्र आता खासदार कोण आहेत यांना जबाबदार ठरतात. ही अँटी इन्कम्बन्सी तुम्ही थांबवणार कशी?
मला असं वाटतं का गेले पासष्ट वर्ष आघाडीने देखील आघाडी देखील सत्ता उपभोगली ना, ही तर दहा वर्ष झाली आणि त्यासाठी तरी म्हणजे निश्चित काही प्रमाणामध्ये निश्चित आपले शेतकरी या ठिकाणी होरपळले जातात. तर कमीत कमी पंचवीस तीस रुपये भाव हा मिळायला पाहिजे, कारण उत्पादन खर्च आणि कष्ट याचा जर आपण ताळमेळ बघितला तर पंचवीस तीस रुपये भाव हा शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत मिळाला तरच तो शेतकऱ्याला त्यातून काही उत्पादन म्हणजे उत्पन्न मिळू शकतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्या मॅकॅनिझम मी जसं सांगितलं का त्या मॅकॅनिझमवरती काम सुरू आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल आणि स कांद्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघेल.
एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाबद्दल बोलतात, नरेंद्र मोदी आले त्यांनी हिंदुत्वासंदर्भात भाषण केलं, पण शांतिगिरी महाराज हे तुमच्या विरोधातले इथे आत्ताचे कॅन्डिडेट आहेत. मधल्या काळात ते एकनाथ शिंदेंना भेटून पण आले. नक्की गणित फिसकटलं कुठे असं सगळं तुम्हाला दिसतंय की नक्की काय घडतंय काय?
या संदर्भामध्ये महायुतीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की आपण ज्या विषयासाठी ही निवडणूक लढवताय आपले प्रश्न सांगा, आम्ही ते सोडून देतो. परंतु मला असं वाटतं का त्यांचे अनुयायी आग्रह धरतायत की त्यांनी लढावं असं मला वाटतं आणि म्हणून निश्चित त्यासाठी सर्वच सकारात्मक होते की साधू संतांचा सन्मान करणारं हे सरकार आहे आणि म्हणून त्यांची इच्छा होती की त्यांनी थांबावं. परंतु आता मला असं वाटतं का दोन तीन दिवस आहेत अजून, कदाचित सकारात्मक निर्णय कदाचित होऊ पण शकतो,
दोन तीन दिवसात आणखी निर्णय घेतील त्यास तुम्हाला वाटतं?
असं असं कदाचित होऊ पण शकतो असं
काय झालं, मी आता इथे त्यांच्याशी बोलून आलो तर त्यांचं असं म्हणणं होतं की गिरीश महाजनांना ते भेटले, एकनाथ शिंदेना भेटले, ठीक आहे, पण आमच्यावरती राजकीय दबाव आमच्या अनुयायांवरती वाढतोय, तर त्याचं काय नक्की म्हणायचं?
नाही. राजकीय दबाव वाढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. राजकीय दबाव कोणी काढत नाही आहे, उलट त्यांची समजूत सगळेजण घालतायत की आपण आपल्याला ज्या विषयासाठी उभं राहायचं ते आम्ही स्वतः तुम्हाला करून देतो. जी काही धार्मिक स्थळांचं डेव्हलपमेंट असेल, काही प्रश्न असतील तर निश्चित आम्ही ते करून देऊ, असं प्रकारे समजवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत सर्व.
एक दोन प्रश्न फक्त आहेत महत्वाचे. एक म्हणजे शांतिगिरी महाराज जर बॅकआउट करणार नसतील, ते म्हणतात की अनुयायी म्हणतात लढायचंय, तर या सगळ्याचा फटका असं वाटत नाही की तुम्हाला बसेल या मतांचा सगळ्या? कारण तुम्ही एक हिंदुत्वाचा मुद्दा मांडतात, ते पण हिंदुत्वाचा मुद्दा वाटतात, हिंदू वोटर डिव्हाइड होईल असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं का त्यांना मानणारा वर्ग हा सगळ्याच ठिकाणी आहे आणि म्हणून ते त्याच पर्सननी सगळ्यांचं जो काही मतं त्यांना मिळतील तर ते मतं ती सगळ्यांचीच काही प्रमाणामध्ये असतील,
तुमचं म्हणणं सगळ्यांचीच मतं काही प्रमाणात.
काही प्रमाणामध्ये असतील.
एक शेवटचा प्रश्न, नरेंद्र मोदी इथे येतात, तुमच्यासाठी प्रचार करतायत, कंबाईन सभा झाली अर्थात, पण तरी सुद्धा एक महत्वाचं आहे की एकेकाळी राज ठाकरे यांच्याशी संबंधित असलेला हा नाशिक मतदारसंघ महानगरपालिका होती, काही प्रमाणात तुम्ही सुद्धा तुमच्यासोबतचे नेते सगळे तिथे असोसिएट होते मनसेसोबत. आताच्या घडीला राज ठाकरे, त्यानंतर अजित पवार यांच्या मात्र इथे नाशिकमध्ये सभा होताना दिसत नाहीत. अजित पवारांची स्वतःची इथे राष्ट्रवादीची ताकद पण होती पहिल्यापासून.
नाही, या संदर्भामध्ये त्यांनी मेळावे घेतले, त्या मेळाव्यांना आम्ही देखील उपस्थित होतो आणि त्यांनी त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, मी माझा तसं तसं पाहायला गेलं तर राजकीय जन्म हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये झाला. दोन हजार नऊला मी लोकसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लढवली आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मते नाशिकच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळाले होते आणि या ठिकाणी त्यांची सर्वच टीम, सर्व पदाधिकारी अतिशय जोमाने त्या ठिकाणी काम करते.
राज ठाकरे यांनी तुमच्यासाठी इथे किती सभा घेतल्या?
सभा अद्याप तर घेतलेल्या नाही, हां हां अद्याप घेतल्या नाही, परंतु निश्चित कदाचित त्यांनी त्यांचे इन्स्ट्रक्शन्स पदाधिकाऱ्यांना दिलेत आणि पदाधिकारी अतिशय जोमाने काम करतात.
जोमाने काम करा. चला, खूप खूप धन्यवाद तुमचे. एक महत्त्वाचा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये महायुती समीकरण बसवू बघतीये, तिकडे शांतिगिरी महाराज आहेत. महायुतीला असं वाटतंय की काही प्रमाणात ते त्यांची मतंसुद्धा घेतील. पण सगळ्यात महत्त्वाचं, जिथे ज्या नाशिकमध्ये किंवा नाशिक दिंडोरी हा सगळा लागून भाग आहे, इथे राष्ट्रवादीची काही प्रमाणात ताकद आहे. आणि नाशिक शहर, ज्या शहरामधून आता गोडसे उभे आहेत, जे त्यांनी आता सांगितलं की दोन हजार नऊमध्ये ते इथून मनसेच्या तिकिटावर उभे होते, पण राज ठाकरेंनी मात्र स्वतःहून इथून अजून सभा घेतलेली नाही असं दिसतंय. नाशिकचं चित्र काय असेल चार तारखेपर्यंत अर्थात क्लिअर होईल. तोपर्यंत आणखी काही महत्त्वाचे मतदारसंघ असतील तिथे जाणार आहोत. पाहत राहा Mumbai Tak. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार ओबळे, थेट नाशिकहून.